नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपण सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा आताच्या येत्या पंचवीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. आजचं सध्याला पाहिलं तर संपूर्ण कर्नाटक ते महाराष्ट्राचा पूर्व उत्तर बाजूस ढगाने व्यापलेला दिसून येतो. जास्तीत जास्त तीव्रता ही त्याची चांगली आहे आणि पाऊस ही गर्जना व गारपीट काही ठिकाणी उत्तर भागात होताना पण दिसते. आधीमध्ये वादळी पाऊस पण दिसत आहे. तो भाग म्हणजे हैदराबादच्या पश्चिम बाजूनं एक द्रोणी स्थिती निर्माण झाली आहे. त्या द्रोणी स्थितीच्या प्रभावाखाली ही प्रभाव दिसून येत आहे. बेळगावपासून नागपूरपर्यंत एक द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे हैदराबाद व त्या पट्ट्यात तो पाऊस आता सध्याला पडत आहे. त्या त्या त्यातल्या त्यात नांदेडचा पूर्व भाग, आदिलाबाद, चंद्रपूरचा भाग आणि इकडे हुबळी, बागलकोट, विजापूरचा दक्षिण भाग, कोप्पल, हुबळी ह्या साईडला सुद्धा ते पाऊस पडत आहे. त्यातल्या त्यात आदिलाबाद, चंद्रपूरचा पश्चिम बाजू आणि नांदेड, रामगुंडम, सिद्धपेठचा पश्चिम बाजू, बागलकोट, हुबळी, विजापूर, कोप्पल ह्या भागात हलकी गर्जना व चांगला पाऊस पडत आहे. आणि ह्या पावसामध्ये थोडंसं वारं जरी कमी असलं तरी पण बागलकोट, हुबळी आणि दावणगेरेला सुद्धा आहेच. वारं जरी कमी असलं तरी गारपीट होण्याची शक्यता काही ठिकाणी निर्माण होते. चारच्या दरम्यानचं तापमान सव्वीस, सत्तावीस, बावीस सेंटीग्रेड आहे. घाट परिसरात तापमान थोडंसं कमी आहे आणि इतरत्र अठ्ठावीस ते एकोणतीस सेंटीग्रेड तापमान जाणवतं. कर्नाटक भागातही तेच आहे. एकंदरीत पाहता पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार पावसाची लक्षणे दिसून येत आहेत. आणि तो भाग म्हणजे आता पुढे मी सांगणारच आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अजून जर सबस्क्राईब केला नसाल तर. पहाटे पहाटे सोलापूर ते लातूर या पट्ट्यात पावसाला सुरुवात होईल. नांदेडच्या पूर्व बाजूसुद्धा पावसाला सुरुवात होईल पहाटे पहाटेच. आणि उमेरखे उमरखेड, मकोना ह्या परिसरात पाऊस चांगला हलकी गर्जना करत पाऊस पडायची शक्यता वाटते. भंडारा परिसरामध्ये पण पावसाची शक्यता आहे. वाणी परिसरात पावसाची शक्यता आहे आणि इकडे आदिलाबाद या भाग भागातसुद्धा पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे अकराच्या सुमारास गोंदिया, वर्धा ह्या भागातसुद्धा पावसाचे ढग निर्माण झालेले दिसून येतात रायपूर साईडला. आणि ह्याच पट्ट्यात पुढे जाऊन गोंदिया, वर्धा, रायपूर ह्या पट्ट्यात गर्जना करत पाऊस जरा बऱ्यापैकी पाऊस, वादळी पाऊस दिसून येत आहे. गारपीटसुद्धा एका दोन ठिकाणी व्हायची शक्यता पण वाटत आहे. पुढे जाऊन पावसाचा जोर वाढणार आहे उद्या. अमरकंटक, नैनापूर, वर्धा, कोरबा ह्या जागे दिशेला ढगांची गर्दी वाढलेली आहे. कवर्धा, कांकेर, कापसी, रायपूर ह्या भागात ढगांची गर्दी वाढलेली आहे. आणि तिथेच कवर्धा, गोंदिया, कापसी आणि कोरबा, अमरकंटक, नैनापूर ह्या भागात बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार पाऊस दिसून येत आहे. कांकेर, कापसीला चांगला बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसून येतो आहे. इकडं पुढे जाऊन पाहायला गेलो दुपारी एकच्या अगोदरचा जोर आहे. पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर याही भागात, अमरावती, अकोला परिसरात स्थानिक वातावरण निर्माण होईल. दुपारचा तापमानाचा विचार केला की साधारण उत्तर भागामध्ये चाळीस एक्केचाळीस सेंटीग्रेड तापमान असेल व दक्षिण भागात सोलापूर साईडला सांगली दक्षिण भागात सुद्धा चाळीस अडतीस चाळीस सेंटीग्रेड तापमान सेल्सिअस तापमान असेल. कर्नाटकातही तीच परिस्थिती आहे. एकच्या पुढे पाहायला गेलं म्हणजे दुपारच्या पुढे इकडे सोलापूर, नांदेड, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग जमताना दिसत आहेत. चारच्या पुढे पाहायला गेलं तर दुपार नंतर हुबळी, बल्लारी ह्याही भागात पावसाचे ढग दिसत आहेत. आणि हलकीशी गर्जना विजापूर, सोलापूर ह्या भागात दिसून येते. तिथून असं पुढे पाच सहाच्या दरम्यान जर पाहायला गेलं तर बीड, लातूर, नांदेड, पुसाड, लोणार ह्याही भागात स्थानिक वातावरण निर्मिती होऊन पावसाला सुरुवात झालेली दिसते. ते अथणी, जत, अथणीचा आग्नेय दक्षिण भाग आणि जतचा दक्षिण भाग ह्या भागात पावसाला सुरुवात चांगली बऱ्यापैकी वाटते. आणि बेळगाव पट्ट्यात, बेळगाव, खानापूर ह्या पट्ट्यात चांगला गर्जना करत पाऊस पडेल असं हे दाखवत आहे. शंकेश्वर, निपाणी भागात, चिक्कोडी भागात स्थानिक वातावरण निर्मिती होईल. शंकेश्वर भागात हलकी गर्जना स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पाऊस पडणार आहे. इकडे कर्नाटक साईडला सुद्धा तिचका, कुर्डे, रामनगर ह्याही परिसरात चांगला पाऊस दिसून येत आहे. येल्लापूर, शिरशी ह्या भागात मध्यम स्वरूपाची गर्जना आणि पाऊसही अपेक्षित आहे. एकंदरीत पाहता गेला तर चिकमंगळूर म्हणजे कर्नाटकचा पश्चिम साईडचा भाग ह्या भागातून पावसाला चांगली सुरुवात दिसून येते. आणि इकडे हलका असा पाऊस कुरुंदवाड, सांगली, तासगाव या परिसरात पडणार आहे. इस्लामपूर भागात हलकासा पाऊस पडला, स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. चिक्कोडी, मुदल मुडलगी आणि रबकई पन्नटी, कुडची साईड ह्याही भागात पावसाची शक्यता आहे. बारामती, इंदापूर, करमाळा ह्या भागात झाला तर स्थानिक वातावरण म्हणून पाऊस पडायची शक्यता आहे.
आता हा झाला बावीस तेवीसचा आणि चोवीसचा अंदाज जर पाहायला गेला तर संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. आणि पंचवीस तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण दक्षिण भागात व मध्य महाराष्ट्रामध्ये गर्जना करत पाऊस पडायची शक्यता वाटत आहे.